बसा रे, बसा. भगव्या सप्ताहाचा समारोप होतोय. खरं म्हणजे ठाणेकरांचं मी कौतुक करायला आलेलो आहे. पैशाचं वाटप एवढं करून सुद्धा सव्वा पाच लाख ठाणेकर आपल्या सोबत निष्ठेने आणि प्रेमाने उभे राहिले. सव्वा पाच लाख. अहमद शहा, अहमदाबाद शहा नाही, अहमद शहा. हा सामना आता होऊ द्या, महाराष्ट्राचं पाणी काय असतं ते तुम्हाला दाखवून देईल ही शिवसेना. पण आता वाघनख आणि मुनगंटीवार काहीच जुळत नाही. पण आत्ताच्या काळातली वाघनख ही आहेत, हे माझे सैनिक आहेत. हे बाळासाहेबांचे विचार असूच शकत नाही. महाराष्ट्राची वाताहत झाली तरी चालेल, पण तिकडे दिल्लीमध्ये जाऊन लोटांगण घाल, हे बाळासाहेबांचे विचार नाहीत. आणि या विचारांचे जे कोणी तोते असतील, या तोत्यांची वळवळ ही या निवडणुकीत आपल्याला पूर्ण थांबवावीच लागेल. पण आज चोराने आपलं धनुष्यबाण चोरलंय, चोर धनुष्यबाण घेऊन आलेला आहे, त्याला मशालीची धग काय ती आपल्याला दाखवायची. या वेळेला मला ठणठणीत विजय पाहिजे आणि या ठणठणीत विजयाची जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवतो आणि तूर्त रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.